नाशिक लोकसभा मतदारसंघातील सातपूर विभागात महादेववाडी येथील ईव्हीएम मशीन 1 तास बंद पडल्याने मतदान प्रक्रिया खोळंबली. यावेळी मतदारांनी मात्र चांगलाच संताप व्यक्त केला. एकीकडे मतदार याद्यांमध्ये ज्येष्ठांची नावं सापडत नाही, दुसरीकडे मोबाईल वापरावर बंदी, तर काही ठिकाणी बोगस मतदानही आढळून आलंय. महादेववाडी येथे ईव्हीएम मशीन 1 तास बंद पडल्याने मतदान प्रक्रियेचा झालेला खोळंबा यावर सर्वच मतदारांनी संताप व्यक्त केला. हा सर्व सावळा गोंधळ का, असाही प्रश्न काही सुजाण नागरिकांनी उपस्थित केलाय. मतदान हा लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव साजरा होतो. हा उत्सव साजरा करण्यासाठी प्रशासनाकडून कोट्यावधींचा खर्चही केला जातो. मात्र ही प्रक्रिया पार पडताना अशा प्रकारे वारंवार गोंधळ उडत असेल तर याला जबाबदार नेमकं कोण, असाही प्रश्न महादेववाडी येथील मतदारांमधून उपस्थित केला जातोय. तब्बल 1 तासासाठी ईव्हीएम मशीन बंद पडल्याने महादेववाडी येथील मतदारांना परतीचा मार्ग स्वीकारावा लागला, तर काही सुजाण नागरिकांनी वेट अँड वॉचची भूमिका घेत ईव्हीएम मशीन सुरू होण्याची प्रतीक्षा केली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.